पत्र्याला पाणी मारतात आपल्या. हे बघा कोब्याला, या साईडने कोब आहे. इकडं लय काटे कुठं आहेत बघा, दिसले का? पाण्याचा फवारा लय पर्यंत अक्का आतमधलं धुतलं. बघा हे बाथरूम बसवलेलं आहे, बाथरूम पण सगळं पाणी वगैरे मारून घेतलं. आता हे फक्त याचं झाकण तुटलं काल. पाणी बघा, पाण्याचं काही टेन्शन नाही आपल्याला.
अयो, मोटरवर मारलाय.
काय माणूस.
आता पाईप असं घ्या नाही केलं ते.
या इकडं द्या, हे भरून घेते मी.
हा भरून घे.
बाथरूमला मारलं का?
ये.
मी काय म्हणते हो का, हे पाणी गळतंय ना ते व्यवस्थित बसवून घ्या, सगळं मोटरच्या आतमध्ये चाललं पाणी. बघा संडास बाथरूमला पण पाणी. हाय, संक्रांतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला माझ्यातर्फे. नमस्कार आणि राम राम. तर आपण चालले नवीन आपल्या घरी आलोच आहे. तर आता मोटर चालू केलं आणि हे पाणी मारायचं चाललेलं आहे काम, तुम्ही पाहू शकता. आणि आज कलश पूजा पण, हा कलश पूजा पण करायचं आहे.
आधीचं झाकण नाही खोललं अजून.
थोडंसं लाईट फिटिंग करून तर पूजा मांडणारच आहे, तुम्हाला मी सर्व दाखवलंच. त्या अगोदर बघा म्हणलं सगळं स्वच्छ करून घ्यावं. तर सगळीकडं पाणी वगैरे मारलेलं आहे. पाणी हा
तर ते थांबले. आला की एवढं उशीर लागला का?
अरे बघा पाणी भरून घेते. हा मग तेवढं टाकी भरा.
आजीचं पण एक भरायचं होतं दोन बकेट.
हम्म
मिस्त्रीचं पण बकेट घे.
भरा सगळं आहे का ना, दोन मिनिटं थांबा म्हणून सांगितलं मी. हा ऐका ना, हे बदली करा ना, पैसे घ्या.
काय बदली करू
हा हे बघा, तर भूक लागली आम्हाला, तर आम्ही काय आणलो, वडापाव आणलो.
बघा तुम्ही काय नाही
दिदे?
इथं घरनं जेवून आणतो तरी आपल्या टाइमपासला आणि गरमागरम भजी आणले.
काय
वडापाव खाऊन झाला ना, जरा आतलं पाणी कमी
हा ना, हे बघा वीस रुपयाला एक वडापाव, चटणी पण आहे हे बघा.
चटणी आहे का? चटणी
आणि हे चटणी दाखव गं दीदी.
बघा तुम्ही स्पेशल तयार करते.
हम्म
पहिल्यांदा सॉस टाकला, आता वरनं चटणी टाकते.
<laughs> चला तर या खायला वडापाव आणि जिलेबी. जिलेबी बाई गरमागरम आहे. तर हे बघा जिलेबी खातोय आम्ही.
मी वडापाव खाते.
हम्म हम्म
मम्मी, पप्पा कुठं गेलाय?
लाईट पेटिंग करायचं. तर मला नाही का असे गाठी गाठीची जिलेबी आवडतात, हे नाही आवडत. फर्स्ट टाइम खाल्ले मी. हाय मित्रांनो, तर घरच्या घरी म्हणलं नाही का पूजा मांडव म्हणजे कलश पूजा करावा संक्रांत तर साधं आपलं जसं जमतंय तसं.
नवीन घरी सण.
नवीन घरी बरं का आपल्या, <laughs> नाही त्यांना माहिती आहे की. हे बघा चाललंय आता लक्ष्मीपूजनचं. बघा मी आता करते, इथं पूजा मांडते आणि ह्यांचं कलश पूजाचं चाललंय आणि दिदूचं चाललंय रांगोळी घालायचं दरवाजात. दाखव रे बाळा रांगोळी दिदूची.
छान काढली का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.
बस का?
हां चांगलं
मी पूजा मांडते. मम्मी इथं बघ.
पकड तिथं
चाललंय इथं पूजा मांडायचं.
आणि आता थांब जरा, कसं लावतं, थांब जरा, थांब थांब. हा, बरोबर.
यांचं चाललं हार लावायचा. ह्या दरवाजाला लावलं, बाहेरनं लावलंय.
दिदी एक दादा कशात तरी पाणी आण जरा. हे कलश तिथं मांडणार आहे,
प्रवेश करायला लागली.
पहिलं पूजा करायची.
पहिले पूजा करायची.
पूजा करायची बाबा.
आता मी रांगोळी काढून घेतली.
हळदी कुंकू हा तिकडं बघ.
तोंड
कसे काढले नक्की कमेंटमध्ये सांगा.
सर्वच हळद कुंकू गुलाल बुक्का.
हां
आणि इथं पूजा मांडली.
इथं आता देवी हळद कुंकू हा अगं आपलं धूप लाव म्हणतो पाया पड.
देवीला
खाली बसून कर, खाली बस की असं.
अरे ते धूप विजलंय वाटतं का लावलंच नाही?
कुठलं लावलंच नाही तर लावायचं मम्मीला देतो ना लाव.
लावायचे अजून. तर देवीला हळदी कुंकू.
चाललंय पूजा करायचं आणि माझं चाललंय व्हिडिओ काढायचं. आणि इथं पण मांडली पूजा आणि धूप पण लावले धूप.
सर्व
हां सर्वांनी हळदी एक कापूर दे. हे बघा आता ह्यांची पूजा चालली. आता मामा आणि दादा पण करणार आहे. तर बघा असं साधं सिंपल पूजा मांडले मी देवीचं. हे बघा
तिथं नको बोललं करू.
कसं वाटतंय सांगा मला.
आरती करायला लागले आम्ही. घंटा नाही ना घरी.